नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याच्या काही जिल्ह्यात पूर्वमौसमी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आज मध्य महाराष्ट्रातील नाशिक आणि सातारा जिल्ह्यात जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने तसेच अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात पूर्वमौसमी वादळी पावसाचे सावट कायम आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली, पुणे, नाशिक, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच विदर्भातील नागपूर जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाची नोंद झाली. शेतकरी मित्रांनो, आज मध्य महाराष्ट्रातील नाशिक आणि सातारा जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने तसेच अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण कोकण, विदर्भासह मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आज नाशिक, सातारा या ठिकाणी वादळी पाऊस व गारपिटीचा इशारा आहे, तर अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. अशाच प्रकारच्या दररोजच्या हवामान अंदाजासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.